नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, <clears throat> संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र Abhona, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर आणि संचालक महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना, पीक मार्गदर्शक संचालक महाराष्ट्र राज्य. आज तुमच्यावर परत एकदा स्वस्तात मस्त असे ट्रीटमेंटने आलो आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याची अजिबातसुद्धा हिंमत नव्हती, पण जे काही फोटो आणि ज्या काही परिस्थिती बघितली त्याच्यामुळे हिंमत नव्हती होती होत व्हिडिओ बनवायची, पण आज नाविलाज खातीर व्हिडिओ बनवतो आहे. याचं कारण असं मित्रांनो, जे प्लॉट आपण बनवले होते भाजीपाला पिकाचे, खूप कष्ट घेऊन प्लॉट बनवले होते, जेवढे शेतकऱ्याचे कष्ट होते त्याच्यापेक्षा त्याच्याबरोबरच वेळोवेळी त्यांचं बरोबर त्यांच्या प्लॉटांमध्ये कंटिन्यू आणि लहान बाळापासून आत्तापर्यंत प्लॉट बनवले आणि सर्व प्लॉट खराब झाले. बरेचसे प्लॉट खराब म्हणजे त्याला लिमिटेड नाही राहिलं, न बोललेलं चांगलं. कारण वाईट वाटायसारखं असं आहे की आपण जे जीव लावतो प्लॉटांना, तो शेतकरी झोपलेला राहतो तरी आपण त्याच्या दारात जाऊन त्याच्या प्लॉटवर जाऊन त्याचा प्लॉट बघून येतो, मग ते शेतकऱ्याला माहीत राहत नाही. हे सत्य परिस्थिती आहे आणि ते पूर्ण बघून त्याला स्टेटमेंट देऊन आत्तापर्यंत प्लॉट आणले आणि ह्या परिस्थितीत अवकाळीने पूर्ण प्लॉट खराब केले. त्याच्यामुळे मनस्थिती आज थोडीशी ढासळलेली आहे. पण नाविलाज आहे, माझ्या शेतकरी बांधवापर्यंत मला पोहोचणं आहे आणि ह्या परिस्थितीतून मला माझा शेतकरी बांधव बाहेर काढणं आहे. खूप फायदा करू शकतो असं काही नाही, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप फायदा होईल असं मी म्हणत नाही, पण ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या आपण टाळू शकतो. शंभर टक्के टाळू शकत नाही, पण बऱ्यापैकी टाळू शकतो. जर तुमच्या चाळीत कांदा आता गारपीट झाली, पाऊस, आणि आजचा विषय तोच आहे, गारपीट झाली, गारपीट पाऊस झाला आहे, तर त्याच्यातून कांद्यांना काय करता येईल आणि ते पण कमी खर्चात कसे वाचवता येतील, त्याच्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. त्या पद्धतीने आपण बघू, ट्राय करू, सगळं जेवढं कवर करता आलं तेवढं करू. कारण आजचे जे फोटो बघतोय आपण, आता मी मोबाईलमध्ये जे फोटो पाहिले तर अक्षरशः म्हणजे मन लागत नाही, एवढी बोगस कंडिशन आहे कांद्यांची, पाऊस, गारपीट. तर मग आता आपण आजचा आजचा जो व्हिडिओ बनवतो आहे त्याच्यात काय सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगतोय तर जिथं गारपीट झाली तिथं कुठले स्प्रे गेले पाहिजे, जिथं पाऊस झाला आहे तिथले काय स्प्रे केले पाहिजे आणि चाळीत साठवताना गारपीटच्या कांद्याला काय काळजी घेतली पाहिजे, अशा पद्धतीने आपचा आपला आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ज्यांच्या प्लॉटमध्ये गारपीट झाली त्या प्लॉटांना मी एक दोन स्प्रे सांगून ठेवतो. हा हे अनुभवातले स्प्रे आणि याचा रिझल्ट आम्ही बघितलेला आहे आणि रिझल्ट भेटलेला बी. त्याच्यामुळं आता बरेचसे प्रश्न विचारतील लोक, दोन औषधे एकत्र ते सारखेच कसे काय मारायचे, पण तुम्ही मारा, ज्याला हिंमत असेल त्यांनी मारा, शंभर टक्के फायदा होईल, ही जबाबदारी मी घेतो. आणि खूपच गारपीट झाली बघ, खूपच खराब झाले, त्यांना आपणही काही करू शकत नाही, निसर्गापुढे आपण नाही. तर मग पहिला स्प्रे सांगाल तुम्हाला मी कुमानियल आणि झेड अठ्ठ्याहत्तर, कुमानियल आणि झेड अठ्ठ्याहत्तर, दोनशेला कुमानियल पाचशे एम एल आणि झेड अठ्ठ्याहत्तर दोनशेला चारशे ग्रॅम असा गच्च स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. ह्या जिथं गारपीट झाली तिथं जिथं पाऊस भरपूर झाला, पाऊस आणि गारपीट, जर समजा पाच किलोमीटरवर गारपीट झाली आणि पाच किलोमीटरवर फक्त पाऊस झाला आहे, पण तोही पाऊस गारपिटीसारखाच असतो. गारपीट आणि त्याच्यामध्ये काही बदल राहत नाही, पण कारण पाऊस पडताना तो त्याच मापात पाऊस पडतो. जो थंडावा असतो पावसामध्ये, जो गारवा असतो तो खूप जास्त प्रमाणात असतो, म्हणजे गारीसारखाच गारवा असतो. त्याच्यामुळं हा स्प्रे तुम्ही जिथं पाऊस पडला आहे तिथं पण घ्या आणि जिथं गारी पडली गार पडली तिथं पण तिथं पण घेतलं तरी अडचण नाही. आणि आता काय होणार आहे, जो कांदा उभा आहे आपला आणि त्याच्या पोघ्यात पोघ्यात जे पाणी जातं, इथून सुरुवात जर होते आठ समथिंग पाऊस उघडल्यानंतर आठव्या आठव्या तासानंतर जी सड चालू होते ती कांद्याच्या डायरेक्ट पोटात जाते आणि तिथून ती सड चालू होते. मग याच्यामुळे काय होते, ही जी फंगल इन्फेक् इन्फेक्शन जी बुरशी इथं तयार होते ती थांबवण्याचा प्रयत्न करत. आणि राहिला विषय, जर तुम्हाला खूपच इफेक्ट जाणवत असेल तर तुम्ही आता मी लिहून ठेवलं आहे, सर्व लक्षात नाही येणार, मी तो दाखवणार होतो. रोको रोको किंवा बावी बाविस्टीन किंवा झेड अठ्ठ्याहत्तर. रोको जर घेतलं तर रोको दोनशेला आपण जे सव्वाशे घेतो ना, दोनशेला जे अडीचशे घेतो ना, तर आपल्याला अशा वातावरणात किंवा अशा परिस्थितीत रोकोचं प्रमाण पण वाढून घ्यायचं, दीड ते दोन रोको घ्यायचे. त्याच्यात आपल्याला स्टेप्टोसायक्लिन टाकायचे. एका स्टेप्टोसायक्लिनच्या पुडीमध्ये पन्नास लिटर पाणी तयार करायचे, म्हणजे चार पुड्या, चार ते पाच पुड्या दोनशे लिटर पाण्याला टाकायचे. रोको एकाच दोन न आणि स्टेप्टोसायक्लिनच्या चार पुड्या किंवा पाच पुड्या दोनशे लिटर पाण्याला. जे अँटीबायोटिक आहे, जे फंगल आहे अँटीबायोटिक फ फंगल, त्याला त्यालाही ते चांगलं काम करेल. आणि कांद्याची जी पोटात जे सडवा जाणार आहे, कांद्याच्या पोग्यात जो सडवा जाणार आहे तो शंभर टक्के जागेवर थांबवणार आहे आणि स्वस्त पण आहे. किंवा मग रोको नाही मिळालं तर बावीस टीन आणि स्टेप्ट्रो पण घेऊ शकता किंवा मग झेड अठ्ठ्याहत्तर आणि स्टेप्ट्रो पण घेऊ शकता. हे जेवढे बी स्प्रे सांगितले मी ते एकदम स्वस्तात आहे. एवढं आपण एवढं सोसलं आहे, एवढं केलं आहे आणि एवढी मोठी परिस्थिती बोगस आली आणि त्यातला घाबरून थांबणं योग्य नाही, कारण आपण शेतकरी आहोत, आपण जगाचा पोशिंदा आहोत आणि आपण थांबलं म्हणजे जग थांबलं. आता एवढं केलंच आहे मी, आता त्या गोष्टी बोलू नये पण राहवलं जात नाही. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं, कोणाला आठवत असेल, बरेचसे कमेंट पण आल्या होत्या, विनोद पाटील असं का बोलला होता. आपला चांदा कांदा चाळीत गेला तेव्हा आपला म्हणायचा. आम्ही पहिला व्हिडिओ कांद्याला जेव्हा रोपाचा व्हिडिओ बनवला होता एक, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपला कांदा ज्या दिवशी चाळीत गेला त्या दिवशीच आपला म्हणायचा. त्याचं म्हणायचं कारणच हे होतं मित्रांनो, खर्च कमी करा, खर्च कमी करा. आपण जे बी स्प्रे सांगितले होते एकदम कमी कमी खर्चातले स्प्रे सांगितले होते, त्याचं कारणच हे होतं. यावर्षी हायर मॉलिक्यूल मी बाहेर कधी व्हिडिओमध्ये आणले नाही किंवा शेतकऱ्यांपर्यंत ते पोचवले नाही. हे वातावरणाच्या ज्या गोष्टी आहेत, काही काही ज्या गो ज्या चार लोकांवर मी विश्वास ठेवतो हवामान तज्ज्ञांवर, जे चार लोक आहेत त्याच्यापैकी दोघं नाव घेईल मी, शंभर टक्के दोघं नाव घेईल. एक माझे मित्र विजय जायभावे, जे क्लब हाऊसपासून माझी ओळख झाली, मैत्री विचारांची ह्या ग्रुपपासून माझी ओळख झाली. विजूभाईवर शंभर टक्के माझा विश्वास आहे. आणि दुसरे माझे मित्र, तो अभ्यासाचा खजिना आहे आणि त्याच्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे not a joke, Deepak Jadhav जवळकेचे दीपक माझे जवळचे मित्र आहेत आणि मला त्या दोन जणांवर शंभर टक्के विश्वास आहे. आणि त्यांचे काही मी ह्या वाचल्या होत्या का रोपं टाकताना ज्या त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस कसं राहणार, पंचवीस कसं राहणार आहे किंवा दोन हजार चोवीस कसं राहणार आहे, जे शेवटच्या टप्प्यातले त्यांनी जे ह्या टाकल्या होत्या त्यांच्या कुठल्या कुठल्या भागात कसं कसं वातावरण राहणार आहे, तर ते मी पूर्ण अभ्यास केला होता आणि त्यांच्या बेसवर मी बोललो होतो की कांदा चाळीत गेला तेव्हा आपला मानायचा. दीपकचा आणि विजूभाऊचा विषयच नाही घ्यायचा, त्यांचा अभ्यास सखोल आहे. खूप लोकांनी सांगितलं होतं दोन तारखेला असेल तसेल, दीपक भाऊ बाहेर होता, दीपक भाऊने एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर लक्ष ठेवा. खूप लोकांनी खूप घाबरवलं होतं, पण दीपक भाऊने थोडासा संयम दिला होता की सर्वच भागामध्ये ही परिस्थिती नाही. आज देवाच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या गावात, माझ्या गावाच्या आजूबाजूला सर्व गावांमध्ये पाऊस पडला, गार झाली. माझ्या गावात भगवतीच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने अजून तरी नाही आजच्या दिवसापर्यंत. आणि देवाला मी विनंती करतो की ही परिस्थिती आमच्यावर नको, कारण बाकीची परिस्थिती बघितली ना तर डोळे पाणवल्याबद्दल राहत नाही. आज तर मी व्हिडिओ पाहून आणि लोकांची हे पाहून डायरेक्ट सांगितलं होतं की मला कुठल्याच सोशल मीडियावर राहायचं नाही. त्याचं कारण असं आहे, मी पहिलेच बोललो, लहान बाळापासून मोठं करून आणायचं आणि खराब व्हायचं ते मनाला लागतं, त्याच्यामुळं थांबून घेणार होतो मी. पण माझेच मित्र कंपनी ज्यांच्या मिरच्या खराब झाल्या त्यांनी सांगितलं, विनोद भाऊ तू तिथे काही करू शकत नाही, निसर्गापुढे कोण नाही, त्याच्यामुळे ही सेवा प- अविरत पुढेपर्यंत चालू ठेवू आपण. नाही तर आज हिंमत डायरेक्ट खुटली होती माझी, माझी हिंमतच नाही, आज आवाजसुद्धा निघत नव्हता माझा. ठीक आहे, हा झाला विषय जो विश्वासाचा विषय होता त्यांनी आणि कांदा चाळीत का गेला तर आपला असं का म्हणावं याच्यावर थोडंसं आणि विषय थोडा भरकटला, सॉरी. आणि प्रॉब्लेम काय येतो, हा पोंग्यात जो पाणी जातं ना, पोंग्यात पाणी गेल्यामुळे हे प्रॉब्लेम स्टोरेजवर येतात, स्टोरेज करता येतं. त्याच्यामुळे हा प्रिव्हेंटिव्ह म्हणून एकदम स्वस्त स्प्रे सांगितले मित्रांनो, स्वत्र स्वस्त स्प्रे सांगितलं. जर माझ्यावर विश्वास असेल तर शंभर टक्के मारा, ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी एकच एकरवर ट्राय करा आणि बाकीचं तुमच्या प्रॅक्टिसने मारा किंवा मारू नका. पण एक एकर कांद्याला मी सांगतो ते ट्राय करा. कुमानेल झेड अठ्ठ्याहत्तर, नाहीतर बावीस टीन स्टेप्ट्रो किंवा रोको स्टेप्ट्रो किंवा मग झेड अठ्ठ्याहत्तर स्टेप्ट्रो हा एखादा स्प्रे काढून ते तो पण स्वस्तात जाईल. आता मेन विषय म्हणजे मेन विषय असा आहे, आता ऊन पडणार आहे उद्यापासून, उद्या परवापासून, उद्या दोन दिवस वातावरण खराब आहे, नंतर परत ऊन पडणार आहे. तर जेव्हा कांदे उपटाल ना तर कांद्याच्या बुगल्या घाला, छोट्या छोट्या बुगल्या ज्या म्हणतो आपण त्या छोट्या छोट्या बुगल्या घाला, त्याला दोन तीन दिवस वाळू द्या. पण पावसाचा अंदाज बघा, हवामान हवामान अभ्यासक काय सांगतात त्याच्या पद्धतीने पुढचा निर्णय घ्या. मी माझ्या पद्धतीने जे सांगायचं ते सांगतो, पण हवामान हवामान अभ्यासक काय म्हणतात त्याच्या पद्धतीने तुम्ही निर्णय घ्या. आणि राहिला विषय, थोडंसं कांदा उपटल्यानंतर त्याला छोट्या छोट्या बुगल्या करायच्या, मोठ्या करतो ना आपण ते छोट्या छोट्या करा, त्याला उन्हात तळू द्या दोन तीन दिवस, मग ते मग त्याची का खांडून परत ते थोडंसं वाळू द्या आणि मग त्याची घोडी घाला किंवा मग चाळीत आणा. मित्रांनो, चाळीत टाकताना एक मी बऱ्याच लोकांना पटणार नाही ही गोष्ट, पण जिथं गारपीट झाली होती, मी गावाचं नाव पण सांगतो, समथिंग तीन चार वर्षापूर्वी बेंदीपाडा, हिंग हिंगळवाडी वगैरे ह्या परिसरात गारपीट झाली होती आणि तिथे एक मी ट्राय केला होता चाळीमध्ये. तो आगाऊपणा असू शकतो, चुकू शकतो, पण लोकांना रिझल्ट आले. तो रिझल्ट मी तुमच्याबद्दल मांडतोय. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी करा, आ-, योग्य किंवा अयोग्य मला माहीत नाही, पण रिझल्ट शंभर टक्के आलेत. आता मी पण तो ट्राय करणार आहे, कारण थोडेफार कांदे माझे पण भिजलेत. पहिला जो कांदा आहे तो चाळीत जाऊन पडला त्याला नाही, पण जो कांदा आता काढणार आहे मी त्या कांद्याला पण मी ट्राय करणार आहे. काय ट्राय करणार आहे तर चार बाय पन्नासची जी चाळ आहे, चार बाय चार बाय चार फुटाची, आता समथिंग चार साडेचार फुटाची रुंदी राहते, चार बाय पन्नासची लांबी, चार फुटाची रुंदी, एवढ्या ह्या ह्या इथे जे इथे जेवढा कांदा स्टोरेज होईल त्याच्यासाठी तीन kilo W D G sulphur. मी सल्फर दाखवणार नाही, फक्त सल्फर कोणचं त्याचं कंटेंट काय. आता हे सल्फर आहे ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी सल्फर तीन किलो आणि कॅप्टन पन्नास टक्के कॅप्टन. आता स्क्रीनशॉट काढले मी गुगलवरून. कॅप्टन पन्नास टक्के, जे टाटाचं कॅपटॉप आहे तर बऱ्याचशा कंपन्यांचं आहे, माझ्या अंदाजे ॲग्रीमार्कचं आहे, टाटाचं आहे, म्हणजे बऱ्याच कंपन्यांचे आहेत. फक्त मला आता जे सापडले मी ते कंटेंट दाखवण्यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवला. ते पाचशे ते साडेसातशे ग्रॅम तीन किलो सल्फरमध्ये मिक्स करायचं मिक्स करायचं खाली बी एस सी थोडी थोडी टाकायची, फेंडस जे म्हणतो आपण ते खाली खाली थोडं थोडं टाकायचं, म्हणजे उदी वादी जे किडं कडाई ते त्रास देणार नाही. आणि ते खाली टाकल्यानंतर समथिंग एक गाडा बैल, एक गाडा बैल तुम्ही लक्षात येईलच शंभर टक्के सर्व शेतकऱ्याच्याच पुरावा होता आपण. एक गाडा बैल म्हणजे एका ट्रॉलीत चार गाडा बैल बसतात, चार गाडा बैल एका ट्रॉलीत बसतात. तर एक गाडा बैलचा माना टाकल्यानंतर एक मूठ, हलकी एक मूठ जे सल्फर आणि कॅपटॉप म्हणजे कॅप्टन पन्नास टक्क्याचं जे आहे ते आपण एक मूठ बसेल असं फक्त फोकायचे, थोडंसं फोकून द्यायचं, जास्त दाट पण नाही झालं पाहिजे. एका गाडाबैलला फक्त एक मूठ टाकायची, मग परत एक गाडाबैल टाकलं का एक मूठ टाकायची, परत एक गाडाबैल टाकलं का एक मूठ टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही पन्नास फुटीची जाळ भरून आणा. आणि हा जो ही जे प्रमाण आहे ते पन्नास फुटाच्या चाळीत सांगितले, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, माणसं आहेत चुकू शकतं, ते तुम्ही टाका, त्याच्याने बऱ्यापैकी फायदा होणार आहे. अजून एक गोष्ट आवर्जून सांगाल, जर दरवर्षी तुमचे पाच माणसं कांदे भरत असतील तर ह्या वर्षी सात माणसं लागू द्या, आठ माणसं लागू द्या किंवा नऊ माणसं, लेबर तर भेटत नाही पण पर्याय नाही. त्याचं कारण असं आहे, कांदा बुंदीत जिथं पाणी निघतंय बुंदी चेक करा, जिथं नरम आहे तो बाजूला काढला गेला पाहिजे. कांदा स्टोअर करताना तेवढीच काळजी घ्यावं लागणार आहे. खूप फायदा होईल हे नाही म्हणत मी, पण मग बुडत्याला काठीचा आधार हा एक म्हण आहे तशी, म्हणजे ज्याला बुडणार आहे त्याला काठीचा आधार लागतो. तसं जर तुमचे सहा महिने कांदा टिकणार आहे किंवा मग गारपिटीमध्ये दोनच महिन्यात खराब होणार आहेत किंवा तीन महिन्यात खराब होणार, तर एखादा महिना वाढू शकतो माझ्या आगाऊपणामुळे किंवा तुमच्या आगाऊपणामुळे. बाकीच्या प्रॅक्टिस भरपूर आहेत, बरेचसे लोक काही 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 आता मार्केटमध्ये डोक्याला केस नाही एवढ्या गोष्टी आल्या आहेत, पण ते आता मार्केटिंग आहे. बऱ्याच लोकांनी मार्केटिंग केली पण कधीच कोणी सांगितलं नाही की कांदा चाळीत जाणार जायच्या जायच्या वेळेस काय होणार आहे. माझा अंदाज मी एकटा यूट्यूबर आहे की मी पाच महिने आधी सांगितलं, पाच ते सहा महिने आधी सांगितलं होतं की कांदा चाळीत गेला तेव्हा आपला म्हणून वाईट खूप वाटतं आहे. या गोष्टी मी बोलल्या बी नाही पाहिजे होत्या, पण मित्रांनो जे ऐकायला आलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. मी काय म्हणजे तो आशीर्वाद दिला, शीतसराब दिला असं काहीच नाही. जे ऐकायला आलं होतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचलं. हे घडायलाच नको पाहिजे होतं, पण तसं घडतंय. तर माणसं वाढवा लागले तरी चालेल, पण निवड निवडणूक निवडणूक चांगली पाहिजे. आता बरेचसे येतील, बरेचसे जे खोप्यात घुसलेले होते ना ते आता बाहेर निघतील, प्रत्येकाच्या बांधावर जातील. याला चार हजारचं औषध मारावं लागेल, याला पाच हजारचं औषध मारावं, मी गॅरंटी घेतो आणि ते क्लिअरच होईल. हे फक्त महाराष्ट्र तुम तिथे राहता, मारलं गेल्यानंतर दिसतसुद्धा नाही, दिसतसुद्धा नाही. स्थानिक लोकांवर विश्वास ठेवा, स्थानिक लोकांच्या प्रॅक्टिसवर विश्वास ठेवा. मी ते नाही म्हणत की विनोद पाटीलचा यूट्यूब चॅनल जर झेड अठ्ठ्याहत्तर आणि कुमानेल विनोद पाटीलचं अभोण्यात सक्सेस झालं आणि ते मराठवाड्यात सक्सेस होईलच या गोष्टींना, कारण वातावरण सर्व चेंजेस असतात. पण काही काही गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी आपण सांगतो, त्या बऱ्याच ठिकाणी रिझल्ट येत आहे. आता सात आठ दहा वर्षापासून आपण या गोष्टींमध्ये बऱ्याचशा लोकांना जो अभोण्यात रिझल्ट आला तोच सिल्लोडवाला फोन, सिल्लोडवाले शेतकरी फोन करतात, विनोद भाऊ आम्हाला पण रिझल्ट आले. मग याचा अर्थ आहे की आपल्याला रिझल्ट भेटत आहेत. तर मग मी जसं सांगितलं, बरेचसे डॉक्टर आमच्यासारखे काही मंडळी आता बिळातून बाहेर निघतील. दोन तुम्हाला ते दोन तीन दिवसात या गोष्टी लक्षात येतील. बरेचसे लोकांचे स्टेटस पडतील, बऱ्याचशा लोकांचे काय म्हणतो आपण त्याला शेड्यूल पडतील ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुकला, इन्स्टाला, यूट्यूबला. तर त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा तुम्ही लक्षात घ्या. जे कुमानेल झेड अठ्ठ्याहत्तर काम करेल किंवा जे स्ट्रेप्टोसायक्लिन आणि झेड अठ्ठ्याहत्तर रोको किंवा बायोस्टीन काम करेल, कुठलंच औषध काम करणार नाही. हा माझा अनुभव आहे. पण असू बी शकतं माझ्यापेक्षा चांगले, माझ्या माझा जर समजा दोन आणि चार तीन सात पाच सातशे रुपयामध्ये माझा एकरचा स्प्रे होत असेल तर सात हजारच्या स्प्रे स्प्रेने रिझल्ट येऊ शकतं असंही सांगता येत नाही. पण माझा अनुभव म्हणतो सातशेने रिझल्ट, सहाशे ते सातशेने तुम्हाला एकरला रिझल्ट येणार म्हणजे येणार, ही खात्री आहे आपली. तुम्ही एक एकरला मारू पा, बाकीचं मारू नका. तर अशा पद्धतीने जा. मी शंभर टक्के म्हणत नाही तुम्हाला शंभर टक्के जसं तसा कांदा राहील हे नाही म्हणत, फक्त जसं बोललो बुडत्याला काठीचा आधार, तशा पद्धतीने जा. काही काही म्हणा दहा वीस पंचवीस तीस पन्नास टक्के तरी तुमचा फायदा होईल. आता एक स्प्रे जो सांगितला आहे कुमानाली जरा अठ्ठ्याहत्तर, तर लोकं म्हणतील एकच औषध तुम्ही कसं काय डबल मारायला, पण तुम्ही मारा. माझा अनुभव आहे, मला रिझल्ट आला आहे. मी लगे तो माझा जो शेतकरी आहे त्याचे उद्या बाईट गेलं आणि मी ती पण यूट्यूबला टाकेल. ज्याच्या मागच्या वर्षी ज्यांच्या कांद्या कांद्यांना प्रॉब्लेम आला तर गारीचा आणि ते वाचले होते ते शेतकऱ्यांचे मी लागले तर तुम्हाला बाईट टाकेल. आणि जो राहिला कॅप्टनचा विषय, कॅप्टॉपचा विषय सांगितला, तो थोडासा ऑड वाटेल, हा वेगळा विषय आहे आणि कोणाच्या काना आत्तापर्यंत सल्फर कुलडस्ट वगैरे काय ज्या ज्या आहेत त्या आपण टाकत आलो. आत्तापर्यंत कॅप्टॉप दोन एखाद दोन टक्के लोकांनी ट्राय केला आहे, एखाद दोन टक्के लोकांनी ट्राय केला. यावर्षी सर्वांनी करून बघा. कॅप्टॉपची किंमत बी खूप नाही आणि सल्फरची बी खूप किंमत नाही. आता प्रत्येक गोष्टी मला बरेचसे मित्र कंपनी किंवा माझे व्यावसायिक बंधू म्हणतात की तुमचा प्रत्येक फॉर्म्युला तुम्ही लोकांपर्यंत का शेअर करता? माझा जन्मच त्याच्यासाठी झाला आहे. मी त्यांना मोकळं उत्तर देतो, माझ्या प्रारब्धामध्ये जेवढं लिहिलेलं असेल मला तेवढंच भेटेल, माझ्या नशिबात जेवढं लिहिलेलं असेल तेवढंच भेटेल. मग लपवायचं का? लपून सडतं, पोटात ठेवून सडतं, त्याच्यापेक्षा सांगा, अजून शिकायला भेटतं. हा तर मला भरपूर अनुभव आला आहे. मित्रांनो, बाकीच्या काही अडचणी आल्या, माझा नंबर आहे, माझा इन्स्टाला इन्स्टाला मुद्दाम मी सध्या पोस्ट न टाकायचं कारण असं आहे की इन्स्टाला मी सकाळी जेव्हा दहा बारा दिवसापूर्वी पाहिले की इन्स्टाला बऱ्याचशा पोस्ट पडत आहेत आणि बरेचसे लोक आता त्याच्यावर ॲग्रिकल्चरवर खूप फोकस करू राहिले आणि तेच व्हिडिओ टाकतायत. तर मग डिस्टर्ब होण्यापेक्षा आपण थांबून घेतलेलं चांगलं. इन्स्टाला व्हिडिओ आपण सुरू करू, परत त्याची एक सायकल सुरू करू. पण मग हे आता नवीन जे जे खूप व्हिडिओ येत आहेत त्यांना त्यांचे व्हिडिओ टाकून घेऊन मग आपण चालू करू, म्हणजे कोणी डिस्टर्ब नको. आपण एक एक प्रोडक्ट एक प्रत्येक दिवशी तर टाकणारच आहोत, काही अडचण नाही. मित्रांनो, बाकीच्या काही अडचणी असेल तर माझा नंबर आहेच. मी फोन उचलायला कामाच्या व्यापामुळे फोन उचलला जात नाही, त्याच्यामुळं समजून घ्या. व्हॉट्सअपला मेसेज टाका, व्हॉट्सअपचे मेसेज शंभर टक्के बघतो आणि प्रत्येकाला उत्तर दे देण्याचा प्रयत्न करतो जेवढं शक्य. आत्तापर्यंत तर एवढ्या दिवसात थोडेफार पाच सात प्रश्न सुटले असतील तर सुटले असतील, नाही तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर दिले. राहिला टोमॅटो मिरचीचा विषय. टोमॅटो मिरचीमध्ये बी कुमानेल झेड अठ्ठ्याहत्तर जिथं गार पडली ना तिथं टोमॅटोला तर शंभर टक्के सांगेल, टोमॅटोला कुमानेल आणि झेड अठ्ठ्याहत्तर गार पडले असेल तर मारा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. जे वरचे फळं ठोकले गेले त्यांना नाही आपण काय करू शकत, म्हणजे पोटात फळांना प्रॉब्लेम येणार ते प्र फळ तुमचे वाचले वाचले वाचणारच आहेत. परत आपण टोमॅटोचा एक व्हिडिओ बनवणार गुलाबीवर शंभर टक्के, ते पण स्वस्तात दोन तीनशे रुपयामध्ये गंमत आणि शंभर टक्के गुलाबी कलव कव कवर करून द्यायची जबाबदारी आपली. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के येऊ. धन्यवाद.